नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. हातचा न घेता बेरीज करणे. आता हातचा न घेता तुम्ही म्हणशाल कसं काय सर, तर ठीक आहे ना, पाहू आपण कसं करतो मी. तर पहा तुम्ही फक्त लक्ष द्या इकडं, ठीक आहे. आणखी पुन्हा एक सांगायचं राहिलं की तुमच्यापैकी कोणी जर चॅनलला नवीन असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून टाका पटकन, ठीक आहे. चला पहा, ए पहा, हातचा न घेता बेरीज करणे. चला मित्रांनो, आपण जुनी पद्धत कशी होती ती पाहू. काय होतं, आपण बेरीज कशी करत होतो अगोदर? 68 अधिक 24, मग काय करायचं आहे? 8 आणि 4, 8 आणि 4 12, 12शी 2, हातचा आला 1, मग 1 आणि 6 किती? 7, 7 आणि 2 9, अशी आपण बेरीज करत होतो, बरोबर? हातचा घेत होतो. परंतु तुम्हाला मी आज नवीन पद्धत शिकवणार आहे, हातचा न घेता बेरीज करणे. तर कसं, तर पहा, हे पाय 68 अधिक 24, इथं काय करायचं माहिती का? या दोघांची बेरीज करायची. 6 आणि 2 किती झाले? 8, केलं 8, ठीक आहे. नंतर काय करायचं? ह्या दोघांची बेरीज करायची. पहिले ह्या दोघांची बेरीज, नंतर ह्या दोघांची बेरीज. 8 आणि 4 12, मग 12 कुठं लिहायचे हो? ते 8च्या खाली लिहायचे. आता 8च्या खाली लिहायचे म्हणजे 12 असे येणार आहे, कळालं का? ओके, मग 2 अशी 2, 8 आणि 1 9 झालं, 92 उत्तर आलं का? कळालं का? हातचा न घेता बेरीज करणे असं आहे ते. मग समजा बा आणखी 96 अधिक 98, मग काय करणार तुम्ही? 9 आणि 9 18, 9 9 18, नंतर काय 6 आणि 8 14, मग इथं लिहिणार आहे, मग ऍड 4 4 8 आणि 1 9, 1 1 194. समजलं का? ट्रिक समजू लागली का? हे पहा, तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. प्रॅक्टिस जर केली ना तुम्हाला म्हणजे खूप इझी जाणार आहे, लक्षात ठेवा. ओके का? याच्यापेक्षा सोपी पद्धत ही आहे पहा, ठीक आहे ना. चला आणखी पाहू आपण काही उदाहरणे. आणखी काही उदाहरणे पाहू आपण. 734 अधिक 869, काय करायचं? 7 आणि 8, आता हे उदाहरण पाहू आपण. काय करायचं मग? 7 आणि 8 15, नंतर काय 3 आणि 6 किती झाले? 9 झाले. परंतु 9 हे एक अंकी संख्या आहे, तर त्याच्या अगोदर काय करायचं? 0 घेऊन घ्यायचा अशा वेळेस. इथे काय येणार आहे? 0 9, मग 4 आणि 9 किती झाले? 13.
3 10 तसा 9 1 10, 10 0, हातचाला 1, 1 आणि 5 6, 1 1, 1603. तुम्हाला समजलं सर्वांना? खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सोपं आहे, लक्षात ठेवा. ओके, अशाच मी वेगवेगळ्या ट्रिक आणणार आहे. हे सर्वांसाठी उपयुक्त आहे, लक्षात ठेवा. जे पोलीस भरती तयारी करताय, जे कोणती स्पर्धा परीक्षेची तयारी करता त्यांच्यासाठी तर खूप महत्वाचं आहे. शॉर्टकटमध्ये तुम्ही सोडवू शकता. आणखी घेऊ आपण उदाहरण. 6434 अधिक 9635 घेऊ आपण. मला सांग, 6 9 15, 15 लिहून टाकले, 4 आणि 6 10, 10 लिहून टाकले, 3 आणि 3 6 झाले, पण दोन अंकी संख्या तयार करणे म्हणजे इथे 0 6 आहे. 4 आणि 5 9 झाले, पण ते 9 कशी लिहिणार तुम्ही? 0 9 लिहिणार आहे. 9 अशी 9, 6 अशी 6, 0 अशी 0, 5 आणि 1 6, 1 अशी 1, 16,069, 16,069. कसं आलं समजलं का? काही अडचण नाही कोणालाच? क्लिअर झालं? ओके, समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ओके, तुम्हाला समजलं नाही आणखीन एखादं उदाहरण घ्यायचं का? ठीक आहे, लक्ष द्या. आता मग तुमची प्रॅक्टिस असेल तर खूप फास्ट मध्ये सोडवता तुम्ही, हातचा न घेता बेरीज करणे. हे पाय, 2 आणि 3 5 लिहिले, 4 आणि 4 8, मग 8 आलं, पण ते 8 काय सिंगल नंबर आहे, बरोबर आहे का? सिंगल आहे. ठीक आहे, मग त्याला डबल करायचं तरी काय फक्त 0 8 घ्यायचा. ठीक आहे, 8 आणि 9 17, 6 आणि 6 12, असं लिहून टाकायचं भाऊ. असं सोप्या सोप्या पद्धतीत लिहून टाकायचं. 2 अशी 2, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, 5 अशी 5. क्लिअर झालं का? ओके, ठीक आहे. तुम्हाला ही पद्धत समजलीच असेल पा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.